आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्थे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र किरीट समेत वर वरद विनायक मंगल कार्यालयाचे अध्यक्ष किंवा जे लग्न वगैरे जुळून करतात त्यांच्या मंगल कार्यालयात असे अक्षय पांडे गुरुजी. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
तर विषय असा आहे की आपुलकी विवाह संस्थेमध्ये लग्न जुळवलं जातं आणि ते लग्न मग लावण्याची एक पद्धत असते. ते लग्न कुठं लावलं जातं तर आळंदीमध्ये. मग आळंदीमध्ये कुठं लावलं जातं तर ते अक्षय पांडे सरांच्या नेतृत्वाखाली ते लग्न चे अरेंजमेंट केली जाते तर त्या वरद मंगल कार्यालयामध्ये.
वरद विनायक मंगल कार्यालय.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आपुलकी विवाह संस्थेतून ज्यावेळेस आपणाला सर सांगतात का आता अशा अशी काय लग्न आहे, कशा रीतीने तुम्ही लग्न लावता?
बरोबर. काकांकडे पहिले लग्न जमवले जातात. काका लग्न जमवल्यानंतर त्यांना पहिलं रेफर करतात आळंदीमध्ये माफक दरामध्ये तुमची लग्नाची वगैरे सगळी व्यवस्था तुमची होईल. ते मला पहिला संपर्क करतात, गुरुजी असं असं लग्न आहे, गरजूवंत आहे, मीडियम वर्गीय आहे, यांचं लग्न कमी पैशामध्ये लावून द्या. काकांचा मला फोन येतो, ते पण समोर बसलेले असतात. काका त्यांच्या समोर समोर आमचं बोलणं करून देतात, असं असं लग्न आहे, त्यांना वीस पंचवीस तीस पन्नास माणसांचं जेवण द्या, त्यांच्या जेवणामध्ये हे हे त्यांना पदार्थ हवेत, त्यांना मंगल कार्यालय पाहिजे, त्यांना रूम्स पाहिजे, त्यांना भटजी पाहिजे, सर्व विधीचं साहित्य पाहिजे.
हो
आपण सर्व त्यांची एका दिवसाची पूर्ण अरेंजमेंट करून त्यांचं पूर्ण लग्न जे दिवसभराचं जे लग्न असतं त्याच्यामध्ये साखरपुडा येतो, हळदी येतात, मंगलाष्टकं येतात, होम हवन फेरे वगैरे असतात, जेवण वगैरे असतं, कॅटरिंगची व्यवस्था असते, जेवणाची व्यवस्था असते. पाच मास माणसांपासून तर पाचशे माणसांपर्यंत आपली जेवणाची अरेंजमेंट व्यवस्था आपली आळंदीमध्ये आपण करतो.
हो. तर एकंदरीत काका मला एक सांगा, विवाह जुळवण्यापासून ते विवाह होण्यापर्यंत तुम्ही त्यांच्या सोबत असता, त्याचबरोबर अक्षय पांडे सर असतो, तुमचं नेमकी काय रिलेशन?
नाही, आम्ही एकत्र मिळून काम करतो. आज समाजात काय आलंय, लग्न ठरत नाही आहे, म्हणून लग्न ठरण्यासाठी मी प्रयत्नशील असतो.
हम्म हम्म
लोकांना काउन्सिलिंग केलं जातं, लोकांना समजून सांगितलं जातं कुठं थांबायचं आणि कसं लग्न ठरवायसाठी प्रयत्न केले पाहिजे, त्या हिशोबाने सगळे प्रयत्न करतो आणि लग्न ठरवण्यासाठी लोकांना गाईड करतो.
हो
लग्न ठरल्यानंतर ते कसं स्वस्तात व्हावं हे आजच्या परिस्थितीत खर्च करणाऱ्या लोकांना परवडत नाही.
हम्म हम्म
गतयुग आहे, पैशाचं युग आहे, पैसा कमी असतो माणसाकडे, कमीत कमी पैसे कमीत कमी पैशामध्ये कसं लग्न होईल याच्यासाठी मी वरद विनायक कार्यालयाचे
हा
हो हो
संस्थापक अध्यक्ष पांडे गुरुजी यांच्याशी मी संपर्क साधतो आणि ते आपल्याला सविस्तरपणे या गोष्टीत कसं स्वस्त पडेल याचं मार्गदर्शन करतात.
हा
समोर माझ्यासमोर पब्लिक असतं किंवा माझ्यासमोर ती व्यक्ती असते किंवा ते कुटुंब असतं, त्या कुटुंबाला ते मार्गदर्शन करतात की मी तुम्हाला जर दहा लोक असतील तर किती खर्च येईल, पाच लोक असेल तर किती खर्च येईल, पाचशे लोक असेल तर किती खर्च येईल, त्या लोकांप्रमाणे ते कमीत कमी दरामध्ये कसं होईल याच्यासाठी प्रयत्नशील असतात आणि अशी खूप सारी लग्न होतात.
हा हा
आणि ते केली जातात.
आपण अक्षय पांडे गुरुजी, मला एक सांगा की आपण सर्व समाजाची लग्न आपण हे जुळवता?
हो, हिंदू समाजातील जे सर्व समाज घटक असतील, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सर्वांचे लग्न आपल्या कार्यालयामध्ये होतात.
हा
त्यांचे जे धर्मशास्त्र पद्धतीप्रमाणे आपल्याकडे मुंज असेल, वेगवेगळे काहींचे ब्राह्मण समाज असेल त्यांची मुंजचा विधी असतो, त्यानंतर बाकीचे जे काही समाजाचे जे जे रूढी परंपरेनुसार पूर्ण जे आपले अठरा पगड जातीचे पूर्ण पूर्ण हिंदू समाजाचे जेवढे विधी असतील सगळे आपल्याकडे विधी, वैदिक विधी, मुंज असेल, लग्नविधी असेल, धार्मिक समारंभासाठी आपल्याकडे सर्व सर्व अरेंजमेंट आणि व्यवस्था पूर्ण आपण आळंदीमध्ये करत असतो.
हा पूर्ण विवाह तुम्ही आपण हे काम किती वर्षापासून करताय?
मी दोन हजार बारापासून हे काम करतो.
हम्म.
शाळेत असल्यापासूनच मी लग्न वगैरे विधी वगैरे करायचो.
म्हणजे सामाजिक कार्यात तुम्ही झोकून दिलं, म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तर तुम्हाला एक पंधरा वर्षाचा अनुभव आहे, दहा दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे.
सामाजिक कार्य लहानपणापासूनच सामाजिक कार्य. हो, दहा पंधरा वर्षाचा. हो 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 हो.
तर काकांचं आणि तुमचं रिलेशन कधीपासून होतं?
काकांचं आमचं कमीत कमी गेले सात आठ वर्षापासून आमचं रिलेशन आहे. आतापर्यंत काकांनी आम्ही जवळजवळ भरपूर सारे लग्न महिन्याकाठी कमीत कमी म्हटलं ती दहा पंधरा विवाह काकांचे असतात आणि कंटिन्यू आम्ही हे लग्न लावतच आहोत.
हां हां
काकांच्या माध्यमातून असतील, अजून कुणी आपल्याकडे जे माझ्या संपर्कातले असेल, कुणाचे पाहुणे रावळे अमके तमके त्यांचे जे संपर्कातले लग्न वगैरे आमच्याकडे कंटिन्यू येत असतात.
हां
कारण आपल्याकडे सुविधा चांगली असते, दर्जेदार व्यवस्था असते, कमी पैशामध्ये लग्न लावून दिलं जातं, त्यांची सोय आपण व्यवस्थित करतो. त्यामुळं आपल्याकडं परत परत पुन्हा पुन्हा आपल्याकडे ते कार्यक्रम येतात. ही आपली कामाची पद्धत असते.
सांगा, लग्न ठरवल्यापासून ते लग्न होसपर्यंत तुम्ही नवरदेव नवरी संघ वधूवरांसंग राहता, यामागे काय कारण?
आज भयान परिस्थिती आहे, कारण आपला नातेवाईक आपल्याला मदत करत नाही, आपला नातेवाईक आपल्याला सपोर्ट करत नाही आहे. त्यामुळं ही परिस्थिती भयान असल्यामुळं मी मुलाचा आणि मुलीचा पालक होतो. पालक या दृष्टीने मी काम करतो. मी माझी विवाह संस्था म्हणून काम करत नाही, मी त्यांचा पालक होतो आणि ते माझे पाल्य असतात. त्यांचं लग्न ठरण्यापासून लग्न होईपर्यंत पूर्ण सहकार्याची जबाबदारी मी पार पाडतो. त्याचबरोबर माझ्याबरोबर पांडे गुरुजी असतात, मी दोघं मिळून ते सहकार्य करतो आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून लोकांची खूप सारी लग्न होतात आणि लोक सुखी होतात.
हा बरं. सर्वसामान्य व्यक्ती, गोरगरीब व्यक्ती आपल्या संस्थेत लग्न करू शकतो?
बरोबर.
करू शकतो. सर्वसामान्य गोरगरीब आपल्या संस्थेत लग्न करू शकतो, कारण आपली फीची मर्यादा पण कमी आहे आणि लग्नाचा खर्चाला पण मर्यादा आहे.
हा
आपण आवड खर्च करूनच देत नाही आहे आणि फी आवड घेतच नाही आहे.
आपण त्यांना समजून सांगतो, हा खर्च असा कमी केला तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल.
हा
मोठे लग्न आमच्याकडे येतच नाही.
हा हा
मोठे लग्न ते पुण्यामध्ये बघतात, मग फाईव्ह स्टारला मोठमोठे लॉन्स बघतात.
हा मोठमोठे लॉन्स.
आपल्याकडे छोटे पाचशे माणसांपर्यंत आपली काही अरेंजमेंट असते, ज्यांची परिस्थिती नाही आहे.
हा
आपण पाच माणसापासून करतो, म्हणजे गरीबातल्या गरीब लोक कुटुंबाचं लग्न पण करतो आपण.
म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीचं कसे पैसे वाचतील अशा दृष्टिकोनातून अक्षय पांडे सर तुम्ही या भूमिकेकडे पाहता.
हो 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 हो
हे एकंदरीत हे करताना मनाला कुठं समाधान वगैरे लागतं?
खूप मोठं समाधान लागतं.
हम्म.
आतापर्यंत मी हजारो लग्न लावलेत, त्यांचे फोन येतात, गुरुजी आमचं झालं व्यवस्थित झालं, आम्हाला एक मुलगा झाला, आमचा व्यवस्थित संसार चालू आहे.
अरे वा.
पण क्वचित एखादं कुठेतरी पिचकतं संसाराचा.
हम्म. नाही होणार ना एवढं मोठं.
आता दोन्ही
हा.
नाही, असं नाही झालं,
गाडी व्यवस्थित चालत असताना कुठेतरी एखादं चाक पंक्चर होतं, कुठे थांबतं.
असं नाही असं नाही झालं. कारण मी आतापर्यंत जेवढी लग्न ठरवले चारशे
सगळे आपल्याकडे सक्सेसच
हा.
दहा पेक्षा प्लस लग्न ठरवले, पण एकही घटस्फोटित नाही.
हा. हम्म.
हा सक्सेस रेशो आहे.
हा.
फार लग्न नाही ठरले, चारशे दहा म्हणजे तेहतीस वर्षात फार कमी आहेत, पण एकही लग्न घटस्फोटित झालं नाहीये, म्हणजे घटस्फोट
हम्म.
हा
झाला नाही.
हम्म.
लग्न प्रापंच शेवटपर्यंत चाललंय त्यांचं.
म्हणजे आपण एकंदरीत लोकांचा आर्थिक ताळमेळ साधून त्यांना त्यांचं कसं बजेट बसन याचा पुरेपूर असा प्रयत्न करता.
प्रयत्न करतो.
तसंच करावं लागतं. गरिबांनी काय करायचं मग? लग्न करायचे नाहीत का?
शेवटचाच मुद्दा, तुम्ही वधूवर पालक जे असतात, वधूवर जे असतात, होणारे भावी तरुण असणार, यासाठी तुमच्या संस्थेतर्फे काय मेसेज देऊ इच्छिता?
मी सर्व पालकांना विनम्र आवाहन करतो की लग्नातला कमीत कमी खर्च करा, हुंड्याची प्रथा बंद करा. आता आपण जे बघतोय वातावरण काय चाललंय, हगवणे प्रकरण असेल, भरपूर सारे महिलांचे असे हुंड्यासाठी छळ केले जातात.
हा.
माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपण कमी खर्चामध्ये लग्न करून द्या, हुंडा देऊ नका. जे हुंडा मागत असेल त्याच्याबरोबर
जोडलेलं तोडा.
जोडलेला तोडा आणि कमी खर्चामध्ये त्यांना कमीत कमी खर्चामध्ये त्यांचं लग्न साध्या पद्धतीने लावून द्या. मी असं आवाहन करतो. मी एवढंच सांगू शकतो.
आपण आपल्या आपुलकी संस्थेतून काय आव्हान करता?
मी सर्व समाजाला हेच सांगतोय की होतकरू मुलगा पहा, कष्टकरी मुलगा पहा, जो कमवून आई वडिलांच्या जीवावर जगतो अशा मुलाला मुलगी देण्याच्या ऐवजी होतकरू कष्ट करून मुलाला मुलगी द्या आणि मुलीचं आयुष्य सुंदर करा. हाच मी मेसेज सर्वसामान्य लोकांना देतो.
हॅलो.
धन्यवाद.